जय खानदेश मंडळी. <clears throat> आज आपण काम काळ वेगना भाग 2 मा उनुस. येना मग तुमले मांगला उदाहरण पेक्षा वेगळं उदाहरण देखाड. ठीक, ठीक. आता काम काळ काय भानगड रास, एक 10 मजूर 10 दिवसमा कितला काम करस आणि तितलाच काम चार मजूर कितला दिवसमा करतील, असं एक पॅटर्न राहस. एक तर दिवस काढणार राहतस, एक तर मजूर काढणार राहतस, एक तर टाइम काढणार राहतस. ठीक, बाकी केवढा विषय विशेष राहत. ठीक आहे. आता 10 मजूर रोज 6 तास काम करतात. डाय मांडणी करली आहे सरळ पहिली लाईनवाले तास किती काम करून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. तर तेच काम म्हणजे काम कितलं आहे? एक आहे. तेच काम 20 मजूर रोज 9 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतात? दिवस काढणार तर ठीक, किती दिवसात? दिवसात पूर्ण करते. काय करा ते का, त्याची पहिली लाईन राहत एक, दोन, तीन, एक काम आहे. कितला काम आहे? एक काम आहे. ते मध्ये लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं, पण तुम्हाला मी एक लिहिलं. ठीक आहे. पुढे चालते काम मा नंबर ॲड राहत. मग सहा मजूर 6 तास, 10 मजूर एक काम 12 दिवसात पूर्ण करतस. तर एक काम म्हणजे तेच काम म्हणजे कितलं काम आहे ते? एक काम आहे. हा, एक काम 20 मजूर 9 तासात किती दिवसात पूर्ण करतात? आता भाग द्या, 10 एक 10, 10 दुनी 20. ठीक. बे एक बे, बे सक 12. आता काय करू राहिले? तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ. ठीक. तीन एक तीन, तीन दुनी सहा. हा दोन, बे एक बे, बे एक बे, बे तीन चार. किती दिवस पूर्ण करतो? 4 दिवसात. काय करता, काय करणार, म्हणजे ज्या टाइमला उदाहरण लिखेल असणार मी, तर तुम्ही पॉज करीस आणि म्हणजे व्हिडिओ थांबवायचा, तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत जा. नाही जर सोडावं तर मी तर सोडायला देसच, तर तुम्ही तेवढी प्रॅक्टिस होत चालेल. ठीक आहे, माणूस एक मेंटॅलिटी स्ट्रॉंग होत चालेल. समजलं ना? वर लाईनवाला अंशले, जी खाली लाईन राहते छेदले, बाकी मग जास्त वेगळं काही नाही. क्लिअर? देखा दुसरं देखा, 12 मजूर 7 तास काम करून एक काम 20 दिवसात पूर्ण करतात. तेच काम म्हणजे काम कितलं? एक, 21 मजूर रोज 10 तास काम करून किती दिवसात करते? जी पहिली लाईन रास, हा 12, कितला मजूर आहेत? 12. कितला तास काम करतात? 7 तास. ठीक. काम कितलं? एक. कितला दिवस मग? 20 दिवस. जी पहिली लाईन असणार अख्खी पुरी, ती पुरी एक साईड वर लिहिल्यावर. ठीक. आणि तेच काम 21 मजूर, म्हणजे एक काम आहे, 21 मजूर 10 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतात? ठीक. आता बे बे 10 20, बे एक बे, बे 10 20, हा 10 काय, हा 10 काय. ठीक. आता काय काय खाली का? एक काम 21 मजूर 10 किती दिवस करतील? 12 मजूर 7 तास एक काम 20 दिवसात पूर्ण करतात. काय करा आपण? 12 गुणा 7 गुणा 1 गुणा 20, एक काम 21 मजूर आणि 10 तास. ठीक. आता 10 एक 10, 10 दोन्ही 20, उलट करा आपण. चला ठीक, लक्ष द्या, तुम्ही आकडे चांगलं. ठीक. एक काम 21 मजूर 10 तास. ठीक. 10 एक 10, 10 दोन्ही 20. ठीक. 7 एक 7, 7 त्रिक 21, 10 दोन्ही 20, 7 एक 7, 7 त्रिक 20, 3 एक 3, 3 चौक 12. हा एक कॅन्सल, हा एक कॅन्सल, हा कॅन्सल, हा कॅन्सल. आता 4 गुणिला 2 बरोबर 8. म्हणजेच एक काम 21 मजूर रोज 10 तास काम केले तर किती पूर्ण करते? 8 दिवसात. सिंपल रास. <clears throat> दुसरं उदाहरण त्याच टाईप नाही, जास्त प्रॅक्टिस झाली पाहिजे म्हणून मी सेम पॅटर्न लिहिलो. ठीक आहे. 35 मजूर रोज 5 तास काम करून एक काम 30 दिवसात पूर्ण करतात. तेच काम म्हणजे काम कितलं? एक. 25 मजूर रोज 10 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतात? आता परत डे करणार. ठीक आहे. आता कितला मजूर आहे? 35. कितला तास? 5 तास. कितला काम? एक. कितला दिवस? मग 30 दिवस. ही एक नंबर लाईन रास, ती लाईन मांडली नंतर तेच काम म्हणजे एक काम 25 मजूर 10 तास करून किती दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे. आता 10 एक 10 त्रिक 30. ठीक आहे.
पाचा एक पाच, पाचा पाचा 25, पाचा एक पाच, पाच आणि सात एक 35. ठीक, आता हा एक, हा एक, हा कॅन्सल, हा कॅन्सल, हा कॅन्सल, हा कॅन्सल. आता फक्त हा सात आणि तीन बाकी. म्हणजे 7 त्रिक 21 दिवसात ते काम पूर्ण करते. ठीक, लिहा. आहे का? हे उदाहरण मागलापेक्षा थोडं. आता पहिले आपण दिवस काढतो, आता काय करणार आहे? मजूर. पॅटर्न सेमच ठेवा. ठीक, 18 मजूर रोज किती 12 तास काम करतात, एक काम 30 दिवसात पूर्ण करतात. ठीक, 18 मजूर 12 तास काम करून एक काम 30 दिवसात पूर्ण करतात. तेच काम म्हणजे एक काम राहत 36 दिवसात रोज 9 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतात? एक्स लिहिला, पण एक्स नाही लिहिला तरी चालू, उत्तर ते येणारच आहे. मान्य समजणे? 18 मजूर 12 तास 30 दिवस काम करतात, तर 36 दिवस 9 तास काम करून कितला मजूर लागतील? ठीक आहे, आता का तीन एक तीन, 9 तास आहे ना, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन एक तीन, तीन दहा 30. ठीक, आता 18, 4 आणि 10. आता चार एक चार, चार नऊ 36, नऊ एक नऊ, नऊ दुनी 18. आता दोन, हा एक आणि 10, बे एक बे, बे दहा 20 मजूर. ठीक, आता सिंपल उदाहरण तुम्हाला प्रत्येक चॅप्टरला आपल्याला देखायला भेटते आणि यांना जो पुढला पार्ट आहे तो येण्यापेक्षा खूप इंटरेस्टिंग आहे. ठीक, भेटूत पुढला लेक्चरले, तोपर्यंत जय खानदेश.